AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
यशोमंदिर पतसंस्था निवडणुकीचा प्रचार सध्या जोरदार सुरू आहे. गुढीपाडव्याच्या मंगलमय शुभमुहूर्तावर ब्राह्मणवाडा गावात जनसेवा पॅनलच्या प्रचार रथाचे उद्घाटन उपसरपंच सुभाष गायकर यांच्या हस्ते मोठ्या उत्साहात संपन्न झाले. यावेळी गावातील बहुसंख्य ग्रामस्थ उपस्थित होते. उद्घाटन सोहळ्यानंतर जनसेवा पॅनलच्या वतीने भव्य प्रचार सभेचे आयोजन करण्यात आले होते. सभेला ग्रामस्थांचा भरघोस प्रतिसाद मिळाला असून गावकऱ्यांमध्ये मोठ्या प्रमाणात उत्साह दिसून आला. जनसेवा पॅनलच्या उमेदवारांनी आपले येशू मंदिर संस्था विकासाचे धोरणे आणि सभासदांच्या प्रगतीसाठी घेतलेली भूमिका यावर सविस्तर मार्गदर्शन केले. या सभेला अनेक मान्यवर उपस्थित होते. जनसेवा पॅनलच्या उमेदवारांनी गावच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध असल्याचे सांगत ग्रामस्थांचा पाठिंबा मागितला. उपस्थित नागरिकांनी टाळ्यांच्या गजरात उमेदवारांचे स्वागत केले आणि त्यांना भरघोस प्रतिसाद दिला. यावेळी गावकऱ्यांमध्ये नव्या उमेदवारांविषयी सकारात्मक वातावरण पाहायला मिळाले. जनसेवा पॅनलच्या प्रचार सभेमुळे आगामी निवडणुकीत मोठ्या प्रमाणात जनसेवा पॅनलला पाठिंबा मिळण्याची शक्यता वर्तवली जात आहे.
अकोले तालुक्यातली सहकाराची पंढरी ओळखला जाणारा ब्राह्मणवाडा गाव, कैलासवासी बाबासाहेब हंडे, परत कैलासवासी सहकाररत्न यशवंताचे शिल्पकार जीवलोळे साहेब यांच्या पवित्र स्मृतीस वंदन करतो. गुढीपाडवा या सर्वांना नववर्षाच्या शुभेच्छाही देतो. सर्व माता भगिनी, आया बाया सर्व आहेत. सरकारातले खूप ज्येष्ठ नेते आहेत, पर्वतराव नाईकवाडी आहेत, रामदासजी तिकांडे आहेत. सर्वांचाच कुठेतरी या सरकारात योगदान आहे. फक्त एवढंच सांगेन की चार नाही, फक्त दोनच जागा देत होते. मी त्यालाही शेवटी तयार झालो, पण हे बिनविरोध झाला का झाला? 1 कोटी रुपये म्हणजे कमीत कमी 85 ते 86 लाख रुपये निवडणूक निधी दिलेला आहे हांडे पाटील. तो वाचावा, कारण की गेल्या 3 वर्ष मी तिथे चेअरमन आहे. मला माहिती आहे कर्मचारी असो, आम्ही किती कष्ट करतो. आज कुठेतरी मला तुम्हाला बोलायला अभिमान वाटेल, विशाल जुन्नर पतसंस्था ही 1200 कोटीची आहे, त्यांचा नफा मागच्या याच्यामध्ये 12 कोटी आहे आणि यशोमंदिर पतसंस्था 600 कोटीच्या जवळ चाललेली आहे, 13.5 कोटी नफा. मग माझं काय चुकलं? माझं एवढंच म्हणणं होतं की हे 1 कोटी रुपये जो निवडणूक निधी आहे तो लाभांश रूपाने सभासदांना मिळावा. मागच्या वर्षी 10% दिला, यावर्षी 12%, 13% झाला असता. मागच्या वर्षी जेव्हा 10% सभासदांना लाभांश दिला गेला, 1.75 कोटी रुपयाची रक्कम होती, यावेळी 1 कोटीची होती.
मग हा लाभांश रूपाने तुम्हाला मिळाला असता, पण हा 3 वर्षाचा कारभार करताना जर प्रॉफिट वाढला, संस्था वाढली आहे, जो संमिश्र व्यवसाय 80 ते 90 कोटीने वाढलेला आहे, तर मग याच्यामध्ये खरंच काही मी मन दुखावली, खरंच मन दुखावली का? कारण की हा पैसा तुम्हा सर्व सभासदांचा होता. जसं आता सांगितलं गेलेलं आहे, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, कल्याण, अहमदनगर, पुणे जिल्हा, शहर, ग्रामीण या सर्व भागाची ही पतसंस्था आहे. म्हणजे ही पतसंस्था एवढी पुढे चाललेली आहे. तर ह्या पतसंस्थेमध्ये असलेला पैसा हा तुम्हा सर्व सभासदांचा आहे. माझी जबाबदारी जर मी अध्यक्ष आहे तर तो कर्जरूपाने चांगल्या हातात पडला पाहिजे. ही मनं का दुखावली गेली हे मी हाटे पाटील सांगतो, सुभाष दादा हेही सांगतो की त्यांच्या काही फायली मी केल्या नाही. PF paper fraud, कामाला तामिळनाडूमध्ये, तामिळनाडूच्या माणसाला मी कसं कर्ज द्यायचं, बरोबर आहे, आपलं कार्यक्षेत्र महाराष्ट्र आहे, कसं द्यायचं, इथून मनं दुखावली गेली. 40%चं व्हॅल्युएशन 80% केलं गेलं, डबल केलं गेलं. मग जर असं सगळे असतात आणि हे फ्रॉड पकडले गेले होते शिवाजी आरोटे आणि सुरेश सावंत, आणि म्हणून हे दोघं लपवले, बाकी दुसरं काही कारण नव्हतं. आदरणीय दादा आणि सहकार इंजिनियर साहेब हे 100% तेव्हापासून ते पतसंस्था असेपर्यंत हे नाण्याच्या दोन बाजू, रथाचे दोन चाकं राहणारच आहेत. आम्ही येणार, आम्ही जाणार, हे दोन नावं टिकली पाहिजेत. यासाठी कुठेतरी मी एक प्रयत्नही केला की त्यांचे जे वारसदार आहेत त्यांच्यापर्यंत गेलो, तुम्ही या, तुम्ही बोला, कारण की हे पतसंस्था टिकणं गरजेचं आहे. मला पाहिजे तो रिस्पॉन्स नाही भेटला. आम्ही विड्रॉल करायला कारण तो 1 कोटी वाचवावं, तेही पुढे. मग सभासदांनीच घेतलं. आता मुंबईचे सर्व सभासद आले, क्लिनिकला आले, नंतर त्यांनी मिटिंग बोलावली, मोठी मिटिंग झाली, 400 लोक होते. बोलले नाही डॉक्टर, जनसेवा पॅनल या बाबतीत लढा, आमची लढाई कोणाबरोबर नाही, आमची लढाई आमच्या ठेवींसाठी आहे. तुमचं 3.5 वर्षाचा कारभार बघितलेला आहे, तुमच्याकडे पुढच्या 25 वर्षाचं नियोजन आहे असं तुम्ही बोलताय, तुमच्या जाहीरनामा आहे त्याच्यामध्ये ह्या गोष्टी हे करा, आपण बघू काय करायचं. अक्षय गायकर, जी के गायकरांचा मुलगा, म्हणजे जे संस्थापक सदस्यांपैकी एक आहे, अतिशय म्हणजे शैक्षणिकदृष्ट्या ही खूप पुढचं व्यक्तिमत्व आहे. मी सुभाषदादा नाही बोलवत, गावातली काही नावं असतात घ्या, ते बोलतो डॉक्टर तुम्ही घ्या पण तरुण घ्या. तर हा त्याचाच परिपाक आहे की हा मुलगा आज इथं आहे, त्यालाही काही गरज नाहीये, महाराष्ट्र शासनासाठी काम करतो, त्याचं प्रायव्हेट सेक्टरमध्येही बऱ्यापैकी काम चालू आहे, काही गरज नाही. पण ही लोक का सहकार्य देतात? आपले वडील आहे म्हणून नाही, पण आपल्या भागातली अकोले तालुक्याची 1 नंबरची पतसंस्था आहे, ती टिकली पाहिजे, यासाठी येतात ते सगळे. मग असं हाताला हात जोडले गेले तरच आपण पुढे जाणार. नेतृत्व जामण्याने करावं, ब्राह्मणवाड्याने करावं, बेलापूरने करावं, कुठल्याही गावात उद्या उठून ठाणे कल्याणचेही करू शकतात. संस्था जो चालू शकतो त्यांच्या हातात नेतृत्व द्या. पुढच्या 25 वर्षाचं ज्यांच्याकडे नियोजन आहे त्यांच्या हातात द्या. ज्यांना फक्त आणि फक्त स्वार्थ जर साधायचा असेल अशा लोकांना दूर ठेवा, मग ते आम्ही पण का असेल. त्याच्यामुळे बोलतोय की जनसेवा पॅनल हे नेहमी सत्ताधारी पॅनल आहे, निवडून आलेलं आहे. आपलं विमान हे चिन्ह आहे. जास्त उहापोह न करता मी सर्वांना गुढीपाडव्याच्या नववर्षाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि विमानावर शिक्का मारा. पुढच्या 5 वर्षामध्ये तुम्हाला कुठेच खंत बाळगावी लागणार नाही की बाबा हा जे बोलला हे त्याने केलं नाही. आणि जसं भरतीचा एक हे निघालेला आहे, आजपर्यंत ज्या भरत्या सगळ्या झाल्या पैसे घेऊन झाल्या, ही पुढची भरती आहे ही फुकट होणार. हायली क्वालिफाईड लोक द्या, 34 नाही 70 लोक भरू, पण फुकट होईल. पण शैक्षणिक दृष्ट्या ते मेरिटवर असणारे द्या, तुमच्या गावातले द्या, का नाही करू ना आपण. आपल्या भागातली संस्था आहे, आपल्या भागातल्या संस्थे असल्यामुळे आपल्या भागातल्या लोकांच्याच उपयोगी आली पाहिजे. पण संस्थेचं जे स्वरूप आहे हे प्रादेशिक अस्मितेत न बांधता महाराष्ट्रभर ठेवा. आज जसं बोलू की आदरणीय दादा आहेत शिल्पकार एच जी साहेब, हे नाव शेवटपर्यंत राहणारच आहे. फक्त पुढच्या 25 वर्षाचं नियोजन ज्यांच्याकडे त्यांच्या हातात संस्था द्या. बघा ही संस्था 1000 कोटीचा टप्पा पुढच्या 5-6 वर्षात 100% क्रॉस करेल, हे मी तुम्हाला आश्वासन देतो आणि माझे 2 शब्द संपवतो. जय सरकार.
इलेक्शन लागलं का लागलं, राजकारण, हे राजकारण वगैरे सगळं बाजूला ठेवून आपण सहकारातली माणसं आहोत आणि ब्राह्मणवाडा हा सहकारातला सुपीक भाग आहे. तिथून बराच सहकार वाढला. कोणावर काय टीका टिप्पणी करण्यापेक्षा या सहकारातून या संस्थेला जे काही बळ मिळाले ती संस्था चांगल्या प्रकारे वाढावी आणि सक्षम माणसं तिथे असावी याकरता आपल्या सगळ्यांचं सहकार्य हवं आहे. जनसेवा पॅनल इथून मागे 1983 नंतर इलेक्शन लागायला सुरुवात झाली, तिथून पुढे काही बिनविरोध झालंच नाही, पण जनसेवा पॅनल हेच नेहमी उभं केलं गेलं आणि तेच विजयी झाले आतापर्यंत. विजयी पॅनल म्हणजे जनसेवा पॅनल आहे, हे आतापर्यंतचा इतिहास आहे आणि तो इतिहास घडावा म्हणून आपल्या सर्वांच्या समोर एक सुशिक्षित होतकरू नवतरुण मंडळी या सहकारामध्ये उतरून सहकार वाढवावा या भावनेने उभी केलेली ही मंडळी आहे. शैक्षणिक बाबतीत व्यवस्थित आहेत, आर्थिक बाबतीत व्यवस्थित आहेत आणि वैचारिक बाबतीत सुद्धाही व्यवस्थित आहेत. असे गुणवान उमेदवार देण्याची ही जी काही पॅनलच्या माध्यमातून आम्ही तयारी केलेली आहे. शारदाताईंना खंत होतो की मी एवढे वर्ष लहानपणापासून भांडते पण मला कोणी घेत नाही.
1988 पासून.
कसं आहे की प्रत्येकाला सहकाराची आवड असते, प्रत्येक जणाला काम करण्याची हौस असते. मग गाव पातळी असू द्या, देश पातळी असू द्या की तालुका पातळी असू द्या, प्रत्येकाला हा वेळ मिळाला पाहिजे. तसे शारदाताईंना या ब्राह्मण गावातून उमेदवारी दिली, त्यांना संधी देण्यात आलेली आहे. संस्थेचे माजी उपाध्यक्ष जी के गायकर, बेंबीच्या देठापासून ज्यांनी कार्य करायचं त्यांचे संस्कार पुढे काय चालावेत म्हणून त्यांचे चिरंजीव विद्या विभूषित त्यांनाही संधी देण्याची पुन्हा एकदा चेष्टा केलेली आहे. तर सर्व ग्रामस्थांनी त्यांना त्यांच्याकडे नवीन जीकेच्या त्यांच्यातून जीकेचा आदर्श पाहण्याकरता उभे केलेले आहेत. तसेच आपले ॲडव्होकेट गायकर साहेब यांचाही या जनसेवा पॅनलच्या उभारीमध्ये मोठा सिंहाचा वाटा आहे. तर आजच्या या शुभदिनी मी सर्वांना विनंती करतो, पांडुरंगाला साक्षी ठेवून विनंती करतोय की आतापर्यंत जी पारंपरिक जी जनसेवा पॅनल आहे या पॅनलला आपण सर्वांनी सहकार्य करायचं आहे, भरघोस मताने निवडून आणायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट अशी आहे की मी कर्ज घ्यायला म्हणून बँकेत जायचं किंवा ठेव ठेवायला जायचं. बरेचसे आपल्या विभागातील लोक जे काही रिटायर झाले त्यांनी ठेवी एका विश्वासाने ठेवल्या. जेवढ्या ज्या ठेवी आहेत त्यात आपल्या विभागातील सर्व रिटायर्ड माणसांच्या ठेवी जास्त आहेत आणि त्यांना कुठे काही धक्का लागू नये याची सर्व संचालकांनी काळजी घ्यावी.
हार्दिक शुभेच्छा देतो. सर्व मान्यवरांना नमस्कार करतो. कैलासवासी प्रभू मास्तर, कैलासवासी जी के गायकर संस्थापक संचालक, स्वर्गवासी उच्च मंदिरचे शिल्पकार एस टी उगवळे साहेब यांना वंदन करतो.
माझं नाव अक्षय गणपत गायकर, GK Gaikar यांचा मुलगा आहे. त्यांचा सभासद क्रमांक होता 4, संस्थापक सदस्यांमधले एक. आमची सणसवाडीची रूम होती, त्या रूममध्ये यशोमंदिरच्या मीटिंग व्हायच्या. लहानपणापासून जे मी मोठा झालो ते एकाच संस्थेचं नाव ऐकलं वडिलांच्या तोंडून आणि एकच संस्था बघितली, ती म्हणजे यशोमंदिर सहकारी पतपेढी. त्याच्या सर्व एजीएम मी अटेंड केलेले आहे आणि जी छोटीशी संस्था होती त्याचा आज वटवृक्ष झालेला आहे. आज एवढीच खंत, आज मी या पॅनलमधून, जनसेवा पॅनलमधून डॉक्टरांच्या मार्गदर्शनाखाली, अध्यक्षतेखाली ज्या संस्थेने 3 वर्षामध्ये एवढा चांगला नफा कमवला, प्रॉफिटमध्ये आली, मेरिटमध्ये आली, त्या जनसेवा पॅनलचा उमेदवार म्हणून तुमच्या समोर आहे. वडिलांची नेहमी इच्छा होती, अक्षय तू आपल्या भागासाठी काहीतरी कर, संस्थेसाठी काहीतरी कर. एवढीच खंत वाटते की आज ते या जगात नाहीत आणि मी आज इथे उभा आहे. परंतु पप्पा, तुम्ही जिथे कुठे असाल मी तुम्हाला सांगू इच्छितो, या सर्वांनी जो माझ्यावर विश्वास दाखवलाय, जसं तुम्ही काम केलं, जसं प्रभू मास्तरांनी काम केलं, त्याच तुमच्या पावलावर पाऊल ठेवून मी काम करेन आणि ही संस्था पुढे घेऊन जायला मदत करेन. ज्या पद्धतीने आम्ही जाहीरनामा केलेला आहे त्याला मी सेवानामा बोलेल, कारण की आम्ही सेवक आहोत सभासदांचे. आम्ही कोणी संचालक म्हणजे या सभासदांचे सेवक आहोत. तुम्ही सांगेल ते काम आम्हाला करायची आहे, आम्हाला तुमची सेवा करायची आहे. तसं आम्ही डिजिटल बँकिंग करणार आहोत, मोबाईल ॲप आणणार आहोत, जे आजकाल काळाची गरज आहे, जे इतर संस्थांकडे ते आपण पण इम्प्लिमेंट करणार आहोत. आणि व्हॉट्सअप मार्केटिंग आणि व्हॉट्सअप बँकिंगवर आम्ही भर देणार आहोत, जेणेकरून घर बसल्या बसल्या सभासदांना त्यांचे प्रॉब्लेम हे संचालक मंडळापर्यंत, संस्थेपर्यंत नेता येतील. तर माझी तुम्हा सर्व ब्राह्मणवाडावासियांना विनंती आहे, मी आणि आमचे सर्व पॅनलचे उमेदवार, आमची निशाणी विमान, या 6 एप्रिलला रामाच्या साक्षीने आम्हाला विमान चिन्हावर मतदान करा आणि पुन्हा एकदा जनसेवा पॅनलला काम करायची संधी द्या. धन्यवाद.
बंधू भगिनी, या आजच्या प्रचारसभेचे अध्यक्ष आमचे मित्र सुभाषजी गायकर, संस्थेचे चेअरमन डॉक्टर संकेत हुलवले आणि सर्वच बंधू भगिनी, ही आर्थिक संस्था आहे. आर्थिक संस्थेचा कारभार कोणाच्या हातात द्यावा हे आपण खूप विचारपूर्वक ठरवलं तर त्या संस्था चालतील. कारण आताच पर्वतरावांनी जी एक उदाहरण दिलं ते एकच उदाहरण दिलं, परंतु अशा तालुक्यात आपण बऱ्याच संस्था पाहतोय की त्यांचा संस्था सुरू करणं सोपं असतं, संस्था चालवणं अवघड असतं. म्हणून या संस्था कोणाच्या ताब्यात दिल्या पाहिजे, कशा दिल्या पाहिजे हे आपण विचार करण्याची गरज.
आता इलेक्शन बिनविरोध व्हावं यासाठी जे प्रयत्न झाले, काल मी एक अकोल्यातच मला एक सभासद भेटला. त्यांनी सांगितलं, साहेब, डॉक्टरनी चूक केली की त्यांना 4 जागा देत होते, परंतु त्यांनी त्या घेतल्या नाही आणि निवडणूक लावली. मी त्यांना एकच प्रश्न केला, म्हटलं कदाचित ती डॉक्टरांची चूक असेल, परंतु डॉक्टरांनी ते 4 लोक जे घेणार होते ते त्यांना पसंत होते का? तर ते म्हणत नाही. त्यांचं काही त्यातल्या 2 लोकांना विरोध होता की ही 2 लोक सोडून तुम्ही कोणी 4 चाल केली. म्हटलं असं असं कसं चालेल? जर डॉक्टरांना तुम्ही 4 उमेदवार किंवा 4 नावं सुचवायला सांगत असेल तर ते डॉक्टरांचा अधिकार असला पाहिजे. आणि अशावर जर तुम्ही विश्वास ठेवून जर कुणीतरी अपप्रचार करत असेल तर त्यापासून आपण सावध राहिलं पाहिजे. सर्व मतदारांना माझी एकच विनंती, कळकळीची विनंती, तर ही आर्थिक संस्था आहे, हिचा कारभार चांगल्या लोकांच्या ताब्यात द्यावा. मी या जनसेवा पॅनलला माझ्या शुभेच्छा व्यक्त करतो आणि थांबतो. जय.
AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.